आपण इलेक्ट्रिशियनची पूर्ण कामं करतो, POP furniture मधले आतले. आपण वरती पायपिंग केलेलं प्रॉपर सिलिंगला सॅडल मारून. हेच काम प्रॉपर आहे, असंच काम केलं पाहिजे इलेक्ट्रिशियन लोकांनी. काय काय लोक ते पाईप खाली फ्रेमवर सोडतात, ते चुकीचं आहे. त्याचं वेट वाढतं फ्रेमवरती. तसं न करता प्रॉपर सॅडल मारून वरती वायरिंग करायची. हा बोर्ड आहे 18 मॉडेलचा. आपण एक नवीन एक झरी मारून एक पाईप टाकलेला आहे इथं, कारण ते जुन्या पाईपमध्ये त्यांचं ते ह्या नवीन POPच्या सिलिंगच्या वायरिंग बसत नव्हत्या. तसेच आपण कटिंग मारून एक 25 mmचा पाईप टाकला 1 इंची डायमंड मेकचा, आणि त्या पूर्ण वायर आपण त्यातून घेतलेल्या आहेत. हा आमचा इलेक्ट्रिशियन ते पायपिंग पॅक करतोय सिमेंट वगैरे लावून, एकदम पाईप प्रॉपर पॅक होतो. ते आपल्या ओरिएंट कंपनीच्या 15 वॅटच्या LED light आहेत. हे चोक आहे 15 वॅटचा, स्ट्रीपसाठी आपण यूज करणार आहोत. ह्या 15 वॅटच्या लाईट वरती PVC सीट मध्ये बसणार आहेत. त्या 8 लाईट आहेत. हे असं PVC designing आलेलं आहे बघा. आपण ह्याच्यामध्ये त्या 15 वॅटच्या लाईट LED light बसवणार आहे. साईडला स्ट्रीप लाईट बसवणार आहे. 2 बॉक्स आहेत, 2 बॉक्स मध्ये 2 स्ट्रीप लाईट आहेत वॉर्म व्हाईट कलरच्या. आमच्या इलेक्ट्रिशियनचं काम आहे तिथं कनेक्शन करायचं काम चालू आहे. हा कनेक्शन करतोय. आपण डोमेस्टिक कमर्शियल इलेक्ट्रिकल मध्ये पूर्ण इलेक्ट्रिशियनची सर्व्हिस प्रोव्हाइड करतो पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी. कोणाचं काम असेल तर संपर्क करा. फर्निचर मधले वायरिंग, POP मधले wiring, domestic, industrial, commercial, breakdown, service, maintenance all काम आपण घेतो. हा इलेक्ट्रिशियन आमचा लाईट फिटिंगचे काम करतो वरती. हे बोर्ड भरायचं काम चालू होतं. 18 मॉडेलचा बोर्ड आहे हा लेग्रँडचा. लेग्रँड खूप स्टँडर्ड कंपनी स्विचमध्ये. आपलं मेस स्वरा नावाने इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरशिप आहे. आपलं गव्हर्नमेंटचं लायसन्स पण आहे आपल्याकडे. आमच्याकडे पूर्ण प्रॉपर कामं केली जातात. कुठल्याही कामाला प्रॉपर कनेक्शन, जॉईन. हा बोर्ड भरायचं काम चालू आहे. हा ब्लॅक कलर न्यूट्रल आहे, ह्या रेड वायर आहे. 18 मॉडेलचा बोर्ड आहे लेग्रँड कंपनीचा. आपण प्रत्येक ह्याला एका ह्याच्यावर दोन दोन कनेक्शन घेतलेले आहेत, स्ट्रीपचे, LED लाईटचे. हा ऑरेंजच्या लाईट आहे. हे साईडला स्ट्रीप दिसतात तुम्हाला. हे चोक आहे त्या साईडला. हे 15 एम्पियरचे चोक आहे, तो स्ट्रीप साईड लावणार आहोत आपण. हे सिलिंग केलेलं आहे वरती. आपण ते मगाशी पण तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला लाईट बसवायचे आहेत.
आणि आतमध्ये स्ट्रीप लाईट बसवायची आहे 240 मध्ये. आता हे वायरिंग केल्यावर, पूर्ण लाईट बसवल्यावर कसं दिसतं हे बघा. व्हिडिओ मध्ये आहेच कंटिन्यू पुढं. हा विठ्ठल रुक्माईचा फोटो लावला साईडला, मस्त वाटला एकदम घरामध्ये फिनिशिंग आली, प्रकाश पडलाय. हे असं एकदम प्रॉपर दिसतंय बघा वायरिंग लाईट बसवल्यावर, स्ट्रीप लाईट बसवल्यावर खूप छान मस्त लुक आलेला आहे. कोणाचं काम असेल तर प्लीज कॉल.